हॅलो.
हॅलो.
हां, बोला. बोला.
श्री स्वामी समर्थ ताई.
हां, श्री स्वामी समर्थ. बोला ना ताई.
अनुभव शेअर करायचा होता ताई मला.
हां, बोला ना ताई. कुठून बोलताय?
मी राहुरी, अहमदनगर.
अच्छा.
अहमदनगर.
हं, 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 हं. काय अनुभव आला ताई?
हा, मला माझ्या मुलीचा अनुभव.
नाव सांगायचंय का आणि?
हो हो, सांगायचं आहे.
सांगा ना ताई.
मनीषा राजेंद्र आपसे.
अच्छा. काय अनुभव आला ताई?
मला माझ्या मुलीचा अनुभव आला.
हां, सांगा.
मी स्वामी सेवा कधीपासून आली मी ते आधी सांगते मॅडम.
बरं, बरं. सांगा, सांगा. हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
हा, मी आधी माझी मुलगी केंद्रात जात होती ना.
हं. हं, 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 हं.
हा, ती मला कायम म्हणायची, मम्मी चल तू माझ्या बरोबर दर्शनाला स्वामींच्या.
हां.
मी जातच नव्हते तिच्या बरोबर.
अच्छा. हां, हां.
हा.
हां.
नंतर
हां.
नंतर मग मॅडम मला खूप भीती वाटू राहिली.
अरे! तुम्ही कुठे, मी कुठे, काय घाबरायचं? हं, हं.
कसं सांगा मला काही समजत नाही.
नाही, नाही. हां, मग ती तुम्हाला जर बोलली मठात चल, तुम्ही जात नव्हत्या? जात नव्हत्या का?
हो हो. नाही नाही, मी जातच नव्हते.
मग? मग कशा काय तयार झाल्या?
मग माझ्या मुलीची मैत्रिणीची आई आहे ना,
हां, हां, हां.
त्या पण स्वामी सेवा करतात.
अच्छा.
मग माझ्या घरात जास्त प्रॉब्लेम चालू होते मॅडम.
अच्छा. हां, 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 हां.
म्हणजे मिस्टर ड्रिंक करतात ना.
बाई गं! हे फार कठीण आहे हो. हा फार त्रासदायक आहे.
हा ना.
हं.
त्याच्यामुळं त्यांनी नेलं आम्हाला केंद्रात.
हां. अच्छा. हां, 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 हां. पहिल्यांदा गेल्या का तेव्हा?
हा, तेव्हा पहिल्यांदा, म्हणजे आता 2.5 वर्ष झाले मॅडम आम्हाला
अरे बापरे! हां, हां.
सेवा मी स्वामी सेवेत.
आणि मग मुलगी कुठे असते तुमची?
म्हणजे कसं माझ्या मुलीला स्वामींनी भरपूर अनुभव दिलेले.
तो मैंने ना कहीं पे ये पढ़ा था that my
हां, हां, हां. हां.
हा.
mother clapped
हां.
मग केंद्रात आम्हाला सेवा दिली.
so loud.
हां, हां.
त्याच्यानंतर मी सेवा घेतल्यानंतर मला 4 महिन्यातच असं ते म्हणतात ना, आपले भोग भोग भोगूनच संपावं लागतं.
अनुभव आला. <laughs> किती छान बोलताय. खरंय, खरंय.
हो. मग 4 महिन्यातच मला आणि माझ्या मुलांना घर सोडावं लागलं मॅडम.
काय, काय?
घर सोडावं लागलं आम्हाला.
का बरं?
मिस्टर ड्रिंक करीत होते ना.
मग तुम्ही त्यांना सोडून गेले असं?
हो, सोडून गेलो आम्ही. मग माझ्या म्हणजे आम्ही असं ठरवलं होतं का जीवच द्यावा म्हणून.
बापरे! अरे एवढं?
हो, म्हणजे इतकं, हा ना, म्हणजे इतकं ते झालतं ना तेव्हा.
बापरे ताई, अंगावर काटा आला हो माझ्या. हं, हं.
बापरे!
मग माझ्या भावाने आम्हाला भरपूर पाठिंबा दिला, माझ्या भावाने, वहिनींनी.
मग ताई? बघा शेवटी माहेर.
हो.
हम्म.
हो.
बाई गं! आणि मुलं केवढी आहेत ताई तुमची?
वर्षभर तिकडे राहिली. हो.
मुलं केवढी आहेत म्हटलं?
मुलं मोठली आहे. मुलीचं आत्ता लग्न झालं, मामाचीच लग्न केलं तिकडं.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
म्हणजे आम्ही आता 7-8 महिने झाले परत इकडं आलोय.
बरं, बरं. मग आता चेंज आहे का मिस्टरांमध्ये काही बदल?
नाही, काहीच नाही.
नाही?
नाही नाही.
म्हणजे फक्त ड्रिंक करतात का जास्त?
हो, जास्त ड्रिंक पण म्हणजे असं भरपूर शिव्या भरपूर चालू आहे त्यांचं.
अच्छा, अच्छा.
हम्म, हम्म.
मग ताई सेवा घ्या ना तुम्ही कोणाकडनं इथून.
हो हो, सेवा तशी चालू आहे माझी.
आपल्या ग्रुपवरनं. पण मग तुम्हाला अनुभव काय आला?
हो, तेच सांगू राहिले मी.
हां, हां, हां.
मग आम्हाला वर्षभर आम्ही माहेरी होतो, मी माझी मुलं.
हं, हं. हां.
मग माझ्या भावाने, माझ्या बहिणीने खूप आधार दिला.
आई गं! हं, हं, हं.
त्यांनी माझ्या मुलीचं लग्न पण केलं.
त्यांनीच केलं?
हो, मामानेच लग्न केलं मुलीचं.
बाई कसं ना पाठचा भाऊ असो, शेवटी भाऊ तर भाऊ असतो ताई.
हो, माझे भाऊ आणि वहिनी खूप भारी आहेत. स्वभाव खूप भारी आहे ते.
हो ना. बापरे!
हं.
पण जबाबदारी घेणं सोपं नाही ना ताई.
माझ्या आजी आई वडिलांनी. नाही नाही, सोपं नाही आहे.
मग मुलीचं व्यवस्थित आहे का ताई?
कुठं?
मुलीचं व्यवस्थित आहे का मग?
हो, मुलीचं व्यवस्थित आहे.
अरे वाह! तेवढं तरी बरं आहे.
हो हो. मग मग लग्न पण खूप छान केलं माझ्या भावाने मुलीचं.
मग मिस्टरांना तरी पण काही असं हे होत नाही का?
नाही, काहीच नाही. आता डिलिव्हरी झाली तर डिलिव्हरीचा अनुभव होता तिचा.
हां, हां, हां.
हा. आता डिलिव्हरी झाली, 3 वार झाली तेव्हा.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हो.
हां.
मग म्हणजे तिला असं केंद्रातूनच सांगितलं होतं, खोपसे ताई आहेत म्हणून त्यांनी सांगितलं होतं की तिला खोपसे.
हां. कोणत्या ताई? अच्छा. हां, हां.
हा, त्यांनी सांगितलं होतं की तिला अडचण आहे म्हणून, म्हणे तिला म्हणजे बऱ्याच वेळेस सांगितलं तू गोळ्या घेऊ नको, काही नको.
अच्छा, बाळंतपणात का?
हा, म्हणजे बाळपणात म्हणजे राहायच्या आधी तिला प्रॉब्लेम सांगितले होते त्यांनी तिला भरपूर प्रॉब्लेम आहेत म्हणे.
अच्छा, अच्छा. हं, हं, हं. बरं, बरं. हां, हां.
पण मग त्यांनी ते काही काही जण ते दिलं ना तिला केंद्रातून
हां. काय दिलं केंद्रातनं?
ताईत.
हां, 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 हां. बरोबर.
मग तिला त्याच्यावर राहिलं ते 2 महिन्यात राहिलं तिला त्यांनी.
अरे वाह!
हो हो.
तुमच्या इथे केंद्र आहे का? जवळ आहे का?
हो, जवळ आहे आमच्या इथं केंद्र.
अच्छा. हां, हां.
हो हो.
हं.
मग तिला म्हणजे काही त्रास पण नाही, 9 महिने काही त्रासच नाही झाला. असं व्रत केलं, सगळं केलं स्वामींनी, तिला काही त्रासच होऊन नाही दिला.
वाह! वाह, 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 वाह! किती छान! किती छान ताई.
हम्म.
स्वामींच्या कृपेने भरपूर छान झालं तिचं.
बघा किती सुंदर अनुभव आहे हा. काय झालं मग तिला?
हो. मग तिला मुलगी झाली आता.
अरे वाह! पहिली बेटी धनाची पेटी.
हो हो.
भाग्यवान लोकांनाच मुलगी होते हां ताई.
हो हो.
हं.
भाग्यवानच आहे ती तर, स्वामीच म्हणती माझी स्वामीच आहे.
अरे वाह!
<chuckles>
खरंच, खरंच.
हा.
किती सुंदर.
मी दररोज मुलीच्या म्हणजे असं डोक्यावर हात ठेवून तारक मंत्र, कालभैरवाष्टक, एक माळ स्वामींची, ते सगळं घेते तिच्या ह्याच्यावर.
अरे वाह! हां.
अशी झोपी जाते मॅडम ती.
वाह, वाह!
<chuckles> हो.
हो ना? मुलांना ती सवय लावलीच पाहिजे, तारक मंत्र लावूनच झोपवायचं.
हो. हो. हो.
छान अनुभव आहे ताई. तुम्ही पहिल्यांदाच शेअर केला पण सुंदर अनुभव आहे तुमचा.
हो, नाही अनुभव अजून सांगायचा आहे म्हणजे अजून.
हां, सांगा, सांगा, सांगा ताई.
हा, म्हणजे तिचं डिलिव्हरी ना म्हणजे 2 दिवस दुखलं ना,
हं, हं.
तेव्हा पिशवीचं तोंडच उघडलं नव्हतं तिचं.
अगो बाई! हां, हां, हां.
2 दिवस दुखलं तरी उघडलं नव्हतं.
हां,
घरातल्या त्या फोपसे ताईत ना, मग आम्ही त्यांना फोन केला.
हां.
तर ते म्हणे की तिचं ग्रहमान असे आहेत का म्हणे, तिचं सिझरिंगच जास्त ते म्हणे तुम्ही.
अरे बापरे!
हा.
हं.
मग त्यांनी ना आम्हाला केंद्रात जायला लावलं, स्वामींना नारळ ते ठेवायला लावलं.
हां, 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 हां.
पाया पडून या म्हणे, दर्शन घेऊन या.
अरे बापरे! हां.
मग आम्ही ते पण केलं आणि त्यांनी गणपतीला पण जाऊन या म्हणे, तिथं पण नारळ आणि ते ठेवून या म्हणे.
हां. हां.
आम्हाला मला आहे ना मग आता वल्गा सुक्त घ्यायला लावलं, पण माझ्याकडे ते पुस्तक नव्हतं ते. आम्ही दवाखान्यात पुस्तक नव्हतं नेलं.
अच्छा. हं, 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 हं.
मग त्या म्हणे कालभैरवाष्टक 11 वेळेस घ्या, तारक मंत्र 11 वेळेस घ्या म्हणे.
अच्छा. हां, हां.
आणि एक वेळ स्वामी मंत्र घ्या म्हणे.
हं, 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 हं.
मग मी तिच्या नाडीवर घेतलं म्हणे, ते घेतलं
हां, हां, हां.
हाताच्या नाडीवर.
अच्छा. हां, हां.
मग त्याच्यावर काय ते संपलं, 5 मिनिटांनी तिला चेकिंग करायला नेलं ना, लगेच पिशवीचं तोंड उघडलं स्वामी कृपेने.
हां.
<chuckles>
वाह! किती सुंदर, किती सुंदर ताई.
हो. हम्म.
सुंदरच अनुभव आहे. अति सुंदर आहे.
हो, स्वामी कृपेने सगळं व्यवस्थित झालं.
नाही, आता तुम्ही अनुभव शेअर केला ना, तुम्ही पुढचा अनुभव मिस्टरांचा शेअर करा.
बरं बरं, ते तर भारीच होईल.
<chuckles> ते फक्त करा दादा, स्वामींची तर सेवा कराच ताई.
<chuckles> हो हो.
पण ते काय निळीचा वगैरे जे तोडगे आहेत ना, ते पण करा.
बरं बरं.
तुम्ही बघता ना ते आपले सगळे?
हो हो, परत ते ना, हो हो, बघतोय ना आम्ही तोडगी बघतोय ना.
हां? हां. हां, हां. मग त्यातलं तो नीळ.
तुमच्या आजी दादा त्यांचे तोडगी बघतोय ना.
हां ना, हां. मग ते करा आणि केंद्रे दादांनी पण वेगवेगळ्या सेवा दिल्यात ना, दारू सुटण्यासाठी, त्या पण करा.
हो. हो, आम्ही केंद्रे दादांना फोन केलता, त्यांना मेसेज पण केला, पण अजून त्यांचा रिप्लाय काय आला नाही आम्हाला.
येईल, येईल ताई.
हो.
योग यावे लागतात.
हो, योगच लागतात त्याला.
खरंय, खरंय.
<chuckles>
खूप छान बोलता तुम्ही. मी शेअर करते हां ताई.
हो. बरं बरं.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.